मी निकोलस देसजार्डिन आहे, INP-Fascia टूलचा निर्माता आहे. हे अद्भुत साधन खरेदी केल्याबद्दल मी तुमचे आभार मानू इच्छितो. मी ते योग्यरित्या कसे वापरावे ते समजावून सांगेन, परंतु प्रथम थोडा इतिहास. हे साधन आशियामध्ये वापरल्या जाणाऱ्या पारंपरिक गुआ शापासून प्रेरित आहे, जे आता जगभरात लोकप्रिय आहे. पारंपरिक गुआ शाची समस्या अशी आहे की ती दोन्ही बाजूंनी खूप जाड असते आणि हातासाठी फारशी अर्गोनॉमिक नसते. त्याच्या निर्मितीची कहाणी खूपच मजेदार आहे, कारण पारंपरिक गुआ शाने माझ्या हातातील स्नायूंना कुचबिले होते. त्यामुळे ते आराम करण्यासाठी मला माझे हात गुआ शाने घासावे लागले. विष आणि विरोधी विष घेण्यासारखे झाले. मी अभियंत्यांच्या टीमच्या मदतीने परिस्थिती सुधारली, जेणेकरून ते केवळ अधिक अर्गोनॉमिकच नाही तर हलके आणि स्टॅक करण्यायोग्य देखील होते. शिवाय केवळ मॅन्युअल प्रकार थेरपी गुआ शा साठीच नव्हे तर संवेदी पुनर्शिक्षणासाठी देखील वापरण्यायोग्य होते. त्वचा त्याची जाड बाजू गुआ शा प्रकारच्या थेरपीसाठी वापरली जाते, परंतु तिची पातळ आणि अपघर्षक बाजू हात आणि पायांच्या त्वचेसाठी, त्वचेच्या 5 पैकी 4 संवेदी संवेदी रिसेप्टर्सच्या पुनर्वसनासाठी वापरली जाते, परंतु पुन्हा एकत्रीकरणात मदत करण्यासाठी देखील वापरली जाते. आदिम प्रतिक्षिप्त क्रिया, जसे की प्लांटार, बाबिन्स्की आणि पामर. आम्ही शोषक प्रतिक्षेप तसेच पॅरिएटल लोबवर देखील कार्य करू शकतो, ज्यामध्ये संवेदी कॉर्टेक्स असते. उपकरणाचे ब्लेड देखील लिम्फला उत्तेजित करण्यास मदत करतात. फेशिया टूलसह त्वचेच्या पुनर्वसनात वगळलेले रिसेप्टर्सचे एकमेव प्रकार केमोरिसेप्टर्स बनतात, जे रासायनिक रिसेप्टर्स आहेत. रसायनशास्त्राबद्दल बोलताना, वापरलेली सामग्री FDA मंजूर आहे, म्हणून गैरविषारी. तुमच्या सल्लागाराने तुम्हाला फेशिया टूलचा वापर करून तुमची मुद्रा, ताकद आणि हालचाल याच्या आधी आणि नंतर चाचण्या दाखवल्या नसतील, परंतु हे सिद्ध करणाऱ्या अनेक संभाव्य चाचण्या आहेत. उदाहरणार्थ, मोठ्या पायाच्या पायाचे उत्तेजित होणे चांगले नितंब वळण्यास योगदान देईल. हील उत्तेजना हिप विस्तार सुधारेल. तुमच्या पायाच्या बाहेरील काठाला उत्तेजित केल्याने तुमचे कूल्हे पळवून नेण्यास मदत होईल. जर तुमचा सल्लागार Academia NeuEra पद्धतीमध्ये प्रशिक्षित असेल, तर तो तुम्हाला दाखवण्यास सक्षम असेल की काही निष्क्रिय स्नायू तुमच्या पायाच्या त्वचेच्या पुनर्वसनानंतर त्वरित पुन्हा सक्रिय होऊ शकतात. जेव्हा आसनाचा विचार केला जातो, तेव्हा तुमच्या पायाची त्वचा ही तुमच्या मज्जासंस्थेची सर्वात महत्त्वाची रचना आहे, जी तुमच्या मेंदूला जमिनीच्या सापेक्ष स्थितीबद्दल माहिती पाठवते, जेणेकरून ते प्रति सेकंद 3 वेळा पुनर्स्थित करण्याचा निर्णय घेऊ शकेल. तुम्ही उभ्या अक्षात आहात की ते शक्य तितके स्थिर आहे. मी विषयांतर करतो. चला मूलभूत गोष्टींकडे परत येऊ. हे अद्भुत साधन कसे वापरावे?
या चरणांचे अनुसरण करा. प्रथम, काही सेकंद जागेवर उभ्या राहा, जेणेकरून तुम्ही परफेक्ट आसन असल्याचा आवन आणता तटस्थ स्थितीत परत या. दुसरे, शांतपणे आणि तुमचे पाय न हलवता जमिनीच्या संपर्कात असलेल्या या सपोर्ट झोनला एकामागून एक अनुभवण्याचा प्रयत्न करा. डाव्या टाच, उजवी टाच, डाव्या बाह्यधार, उजवीकडील बाह्यधार, डाव्या पायाचे मोठे बोट, उजव्या पायाचे बोट. या प्रोप्रिओसेप्शन व्यायामादरम्यान हालचाल करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून रिसेप्टर्सच्या उत्तेजनास भाग पाडू नये. उदाहरणार्थ, जर तुम्हाला डावी टाच उजवीकडे कमी वाटत असेल तर तुमची डावी टाच खुजली असेल असे समजा. अशी कल्पना करा की तुम्ही 6 चाके असलेली कार आहात. तुम्ही रस्त्यावर 3 पंक्चर माराल का? जर तुम्ही 3 अकार्यक्षम बिंदू समर्थनासह चालत असाल तर ते व्यावहारिकदृष्ट्या समान तत्व आहे. त्यामुळे तुम्हाला जाणवत नाही किंवा तुम्हाला अडचण जाणवत नसलेली सपोर्टची क्षेत्रे तुम्हाला दररोज सकाळी तुमचे मोजे घालण्यापूर्वी आणि संध्याकाळी तुमचे मोजे काढून टाकल्यानंतर INP-Fascia टूलने उत्तेजित करावे लागतील. सरतेशेवटी एका सकाळी तुम्ही तुमच्या सर्व सपोर्ट झोनला साधनाने दररोज उत्तेजित न करता अनुभवू शकाल. ज्या दिवशी हा मोठा क्षण येईल त्या दिवशी संध्याकाळी दात घासताना तुमच्या पायाची माहिती स्कॅन करण्याची सवय लावा. समस्या परत येणार नाहीत याची खात्री करण्यासाठी मी वैयक्तिकरित्या हेच करतो. जेव्हा सपोर्ट पॉइंट डिसेन्सिटाइज होतो तेव्हा मी त्याला फेशिया टूल वापरून ऑर्डर करण्यासाठी कॉल करतो. तुमच्या इतर महत्त्वाच्या पोश्चर स्ट्रक्चर्स आणि बरेच काही सामान्य करण्यासाठी तुमच्याकडे आधीपासून नसल्यास तंत्रज्ञान मिळवण्याची मी शिफारस करतो. न्यूएरा पोस्टुरोलॉजिस्टची भेट तुम्हाला तुमच्या आरोग्यासाठी आणि तुमच्या कामगिरीसाठी खूप फायदे देऊ शकते. हे तुम्हाला तुमच्या न्यूरोपोस्चरल सिस्टममध्ये अग्रक्रमित बिघडलेले कार्य सुधारण्याची आणि तुमच्या ऑप्टिमायझेशन प्रक्रियेला गती देईल. आता सरावमध्ये बंद कोन वापरून पायाच्या बाहेरील काठावर पायाच्या खाली टूलच्या पातळ काठाने स्क्रॅप करा. त्याकडे जोरदारपणे जा, परंतु कोणतीही वेदना न होता. सुमारे 15 सेकंद घासणे. बुदगुल्या करू शकणारे हे क्षेत्र आहे. बंद कोन वापरून टूलच्या पातळ काठाने टाच स्क्रॅप करा. ध्येय नेहमीच लक्षणीय संवेदी उत्तेजना निर्माण करणे हे असते, परंतु वेदनाशिवाय. सुमारे 15 सेकंद घासणे. बंद कोनाचा वापर करून टूलच्या पातळ काठाने 2 चरणांमध्ये मोठ्या पायाचे बोट आणि पहिल्या मेटाटार्सचे डोके स्क्रॅप करा. हे क्षेत्र खूप बुदगुल्या होऊ शकते. सुमारे 15 सेकंद घासणे.
हे साधन संपूर्ण कुटुंबासाठी चांगले आहे, त्यामुळे तुम्हा सर्वांना पुनर्वसनाच्या शुभेच्छा.